नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. चिकोडी तालुक्यातील जनवाड येथील श्री नवदुर्गा मंडळ व भगतसिंग मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रामनगर येथे अयोध्येतील प्रभू श्री राम प्राण प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम विविध धार्मिक कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात संपन्न. चिकोडी तालुक्यातील जनवाड या गावी अयोध्येतील प्रभू श्री राम प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम नवदुर्गा महिला मंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीत भगतसिंह तरुण मंडळाच्या तरुणांनी मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम सादर करून संपन्न केला. गुरुवार पहिल्या दिवशी परमपूज्य श्री महेशानंद महास्वामीजी यांच्या भक्तियोग प्रवचनाने साजरा करण्यात आला. दुसऱ्या दिवशी परमपूज्य डॉक्टर श्रद्धानंदजी महास्वामीजी यांच्या सुश्राव्य प्रवचनाने साजरा करण्यात आला. तिसऱ्या दिवशी हरिभक्त पारायण श्री धोंडीराम महाराज मगदूम यांचे सुश्राव्य प्रवचन कार्यक्रमाने साजरा करण्यात आला आणि रविवारी माऊली महिला भजन मंडळ आणि विठ्ठल हरी भजन मंडळ यांचा संयुक्तिक भजन कार्यक्रम सादर करण्यात आला. यावरील कार्यक्रमासाठी नवदुर्गा महिला मंडळातील महिला कार्यकर्त्या सौ तेजस्विनी पाटील, सौ मनीषा जनवाडे, सौ सरिता जनवाडे, सौ वैशाली चौगुले, सौ राजश्री रेंदाळे, सौ पूनम मगदूम, सौ स्नेहा जांगडे, सौ सुजाता शिंदे, सौ सुवर्णा नवले या सर्व महिलांनी उत्साही वातावरणात वरील सर्व कार्यक्रम आनंदी वातावरणात स्त्रिया या अबला नसून सबला आहेत या जोशात साजरे करून समाजासमोर एक स्त्री शक्तीचा आदर्श निर्माण केला. या कार्यक्रमासाठी विशेष योगदान म्हणजे डॉक्टर श्री रमेश पाटील व सौ तेजस्विनी पाटील या उभयंतांनी अहोरात्र मेहनत घेऊन सर्व मंडळातील कार्यकर्त्यांना एकत्र करून अयोध्येतील प्रभू श्री राम प्राणप्रतिष्ठानिमित्त जनवाड येथील रामनगरमध्ये एक अनोखा कार्यक्रम सादर करून संपूर्ण गावासमोर एक अनोखा आदर्श ठेवला आहे. या कार्यक्रमासाठी भगतसिंह तरुण मंडळातील श्रीनाथ संकपाळ, सोमनाथ संकपाळ, प्रज्वल पाटील, सुशांत हिंगलजे, महादेव जांगडे, पिरगौडा जांगडे, ओमकार जांगडे, चंद्रकांत जांगडे, साईनाथ कुर्ले, सिद्धांत कुर्ले, शैलेश भिवशे, कृष्णा जांगडे, ओमकार जांगडे, विश्वनाथ जांगडे, अभिषेक कोळी या सर्वांचे योगदान महत्त्वाचे ठरले. कार्यक्रमासाठी प्रसादाची सोय मंडळातील श्री महेश जांगडे यांनी केले. या सर्व कार्यक्रमासाठी जनवाड गावातील रामनगरमधील शेकडो स्त्रिया, पुरुष एकत्र येऊन श्रीराम प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रम मोठ्या स्क्रीनवर पाहण्याचा आनंद लुटला व प्रत्यक्ष अयोध्येत असल्याचा भास त्यांना झाला. सर्व रामनगरमध्ये भगवे झेंडे लावून, मोठे मोठे बॅनर लावून वातावरण सगळे प्रभू श्रीराममय झाले होते. चिकोडी तालुका प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
Audio Jungle.